नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक बी एस सी नर्सिंग चार वर्षांचा कोर्स, जी एन एम तीन वर्षांचा कोर्स, ए एन एम दोन वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील साडेसात एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
हजरत दादा शाहवली अल्ला रहमुतुल्ला साकेडी येथील उरुसला संस्थापक राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी नासिर काझी शेख यांचा सत्कार केला. यावेळी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या उरुसला प्राचीन परंपरा आहे, परंतु अजूनपर्यंत कव्वाली ठेवण्यात आली नव्हती. हे पहिलेच वर्ष असल्यामुळे धूमधडाक्यात या उरुसला कव्वाली ठेवण्यात आली. यावेळी माऊली मित्रमंडळ, नगरपंचायत जुने भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ, राजेंद्र पेडणेकर मित्रमंडळ, शालेय मित्रमंडळाचे संस्थापक व सर्व सल्लागार यांच्या वतीने हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व मंडळाचे सदस्य आणि सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते. सर्वधर्म समभाव याचीच प्रचिती या कार्यक्रमात सर्वांच्या मुखी बोलताना ऐकू येत होती. यावेळी संस्थापक पेडणेकर यांनी सर्व सल्लागार व आधारस्तंभ यांच्या वतीने कव्वाल शाहिद अजमेरी अहमदनगर यांनाही बक्षीस देऊन गौरविले. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन इस्माईल शेख यांच्या पुढाकाराने होत असते. या प्रसंगी मुस्लिम कमिटीच्या वतीने सर्व भाविक भक्तांना लंगरचे आयोजन केले होते. यावेळी अविनाश गावडे, तौसिक शेख, सईद काझी, इस्माईल शेख, सईद नाईक, माजिद शेख, राजू शेख, दिलदार शेख, कासम शेख, मुश्ताक काजी, हनीफ काजी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिनिधी kokan now, Kankavli.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.